गेल्या काही दिवसांपासून राज्यात एकच ब्रँड चर्चेत आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा ठाकरे ब्रँड. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आल्याने मराठी माणसात आनंदाचे वातावरण असताना आता पहिल्याच निवडणुकीमध्ये भाजपा शिंदेगट अजित पवार यांना दे धक्का दोन्ही ठाकरे बंधूंनी केलेला आहे आणि शिवसैनिकांनी एक गुलाल उधळण्यास सुरुवात केली आहे असं बोलण्यास वाव ठरलेला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी व इतर ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. शिवसेना आणि मनसेची युती होणार अशी राज्यात गेल्या तीन ते चार महिन्यापासून जी सुरुवात होती, आता त्या सुरुवातीचा श्री गणेशा आणि त्या काही महत्त्वाच्या अशा बाबी पुढे आलेल्या आहेत. त्यामध्ये शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष आता मुंबईत या निवडणुकीमध्ये एकत्र आलेले आहेत. मराठी माणसाचा रोजगार म्हणून बेस्टचा उपक्रम मानला जातो, त्यातच आता बेस्टमध्ये बेस्ट कामगार सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण कर्मचारी सेना ह्या एकत्र येत आहेत आणि आताची महत्त्वाची जी निवडणूक होणार आहे ती म्हणजे बेस्ट पतपेढीची. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचे सरचिटणीस संदीप देशपांडे आणि शिवसेनेचे असलेली बेस्ट कामगार सेना यांचे अध्यक्ष असलेले सुहास सामंत हे एकत्र आले आहेत आणि दोघांनी एक परिपत्रक काढून शिवसेना आणि मनसे यांची ताकद मुंबईत अतिशय आहे आणि जे काही बेस्टमध्ये कर्मचारी असतील ते बाहेरच्या म्हणजेच ड्युटीवरून जेव्हा इतर कार्य सामाजिक कार्यात असतात त्यावेळी ते शिवसैनिक आणि मनसैनिक म्हणूनच असतात. त्यामुळे मुंबईत ज्या काही उपक्रम असतात त्यामध्ये दोन्ही पक्ष हे अगदी चांगले आणि मजबूत आहेत. त्यामुळे दोन्ही एकत्र आल्याने आता जे इतर भाजपाची जी कामगार सेना असेल किंवा शिंदे गटाची कामगार सेना असेल यांचा पराभव हा निश्चित मानला जातो आणि दोन्ही ठाकरे बंधूंचे हे खालचे मनसैनिक आणि बेस्टमधील पदाधिकारी एकत्र आल्याने ही जी निवडणूक होणार आहे ती बिनविरोध आणि भाजपा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देणारी असेल आणि मुंबई महानगरपालिकेची ही नांदी असणारी निवडणूक म्हणजेच सुरुवात आता बेस्टपासून होणार आणि बेस्टमध्ये जे काही आता ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदे गटाच्या भाजपाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ही निवडणूक अठरा ऑगस्टला म्हणजे जवळजवळ पंधरा दिवससुद्धा नाही, त्यामुळे एकत्र आल्याने आता दोघांनी गुलाल उधळण्यास हरकत नाही असंच दिसतं. त्यामुळे कामगारांच्या प्रश्नावर आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने व ही निवडणूक एकत्र लढवल्याने आता येणारी महानगरपालिका मुंबईची असेल त्यामध्ये सुद्धा दोन्ही बंधू एकत्र आल्यावर शिंदे गटाचा बाजार उठणार आहे यात काही शंका नाही, कारण मराठी माणूस हा ठाकरे बंधूंच्या सोबत पहिल्यापासून आहे आणि पुढे पण राहणार. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये अठरा तारखेला शिवसेना मनसेची युती होऊन जो काही निकाल म्हणजेच गुलाल उधळणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जसं आता मनसे सेना ही पहिलीच निवडणूक एकत्र लढवत आहे, तसंच दोघांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा एकत्र लढून ठाकरे ब्रँड चमकावा का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.